कुठं? हा जावा स्टॉपला. काय काम आहे मग? तिला पण न्यायचं आहे का बाळूमामाला तुम्हाला दर्शन करायला? जोडीना जाणार आहे का?
त्याला घेऊन नसतो आज आपण जायचं.
आ मग मला कशाला चल म्हणताय? काल भांडण काढलंय आणि आज बाळूमामाला चल म्हणताय. आणि तिला पण सोबत घ्यायचं का? आ मग तिकडं का तोंड झापताय तुम्ही? आ
जानो देवाला जायचं ना,
तोंड का झापताय? ह्या माणसाला ना दिवस रात्रभर झोपवा, ह्यानं न कंटाळता झोपतय बघा.
देवाला
रात्र दिवस झोप म्हणा ह्याला असं सोडा, ह्यानं असं झोपतय, ह्यानं उठायचं नाव घेत नाही बर का. ह्याला जबरदस्तीनं उठवावं लागतं. चला मग बोलू ना ना तिला, मी पण बघू दे कसली आहे, तिचा चेहरा बघू दे. उठ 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 उठा.
मोबाईल दे माझा, फोन लावतो त्याला.
हा मोबाईल मी कशाला देऊ फोन लावायला? बघू तोंडा. हम्म हो का? सकाळी झोपलंय, आता वाजलंय पाच, तर अजून उठायचं नाव घेत नाही माणूस. रात्र दिवस झोप. तोंडामध्ये माशी चालले, तोंडामध्ये तोंड झापा की छान. फोन लावताय. ए जानू फोन दे का, मोबाईल दे पप्पाला. हे नालायक माणसाला काही किंमत नाही. घरात जे आहे ना तेवढ्यामध्ये खुश राहा आणि दुसरीकडे नका जाऊ. हा दोन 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 हा असं असं झोपायचं.
इकडे तिकडे झोपायचं.
बघू चेहरा बघू, बघा दोन इकडं एक इकडं एक म्हणे. लाज वाटतंय का दोन बायको मागायला तुम्हाला? हा
चला आंघोळ करा, चला
ह्यानं अजून सकाळीच आंघोळ केला नाही ह्यांनी. आत्ता पाच वाजलं तरी अजून आंघोळ करायचं नाव घेत नाही. आत्ता म्हणतोय पोरांना झोपेतून काही पण बोलताय माणूस.
चला आंघोळ करा.
पारशिया आहे अजून, पारशिया
मी तिकडे देतो रे.
पारश्या पारश्या. सकाळी आम्ही आंघोळ केलं, तुमच्यासारखं कुठं पारशी आहे? तुम्ही जाऊन आलो तिकडं, मौज मस्ती मारून आलाय, झोपलाय निवांत. हा बघा तिला फोन पण लावतय आता माणूस. थोडा तर लाज लज्जा आहे का? कोणाला लावताय हो फोन?
हम्म
का आगाव करते का? हा
मला करायचं करा.
काय
डप्पक डुप्पक कर.
हात उचलायचा नाही माझ्यावर, सांगते आताच. हा, माझ्यावर हात उचलताय वय? लाज लज्जा तर वाटतंय का? हा, बिना ब्रिगेडी माणूस, आ ब्रिगेडी असलेला माणूस असं नाही करत. लाज लज्जा असलेला माणूस.
ए चल रे.
अजून अंघोळ नाही, काय नाही झालं का बोलू ना?
आत्ता सकाळी झाले.
हा, आता सकाळी झालंय.
पाच वाजले आत्ता.
हा, पाच वाजलंय. बघू का.
उद्या करतो अण्णा, उद्या करतो अण्णा.
हा हा, करा की उद्या का आ, सहा महिने सोडून करा. तुम्हाला कोण नको म्हटलंय? तिथं जाऊन करा, त्या भटक भवानी पाशी जाऊन आंघोळ घालती मस्त पैकी साबण वगैरे लावून छान पैकी.
ए दादा, आतलं तर कातर रे.
हा,
करते.
मी कशाला करू? बंद करा तुम्ही.
ए
काय
बंद करते.
मी का करू?
ए दादा, नळा बंद करून जा.
करा तुम्ही. त्याच्या पुढं कोण पा- आता पसरून पडलं होतं? मी पडलं होतं का तुम्ही? मग बंद तुम्ही करा की.
इंग्लिश करते तू.